सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भरोसा शिवारात धाड टाकून सुरू असलेल्या वरली मटका व एक्का बादशाह या जुगार खेळावर मोठी कारवाई करत तीन जुगारांना रंगेहात पकडले. अडुसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. विशेष म्हणजे ही संपूर्ण कारवाई अंढेरा पोलीस ठाण्याच्या हद्दीतच पार पडली, पण स्थानिक पोलिसांना याची साधी कल्पनाही नव्हती. या घटनेने अंढेरा पोलीस ठाण्याच्या कार्यक्षमतेवर मोठे प्रश्नचिन्ह उभे राहिले असून अंधारात कोण हा प्रश्न गावकऱ्यांचा चर्चेचा विषय बनला आहे. या कारवाईसाठी पोलीस अधीक्षक निलेश तांबे, पोलीस अधीक्षक अमोल गायकवाड यांचे मार्गदर्शन लाभले, तर head constable Gajanan Darade, head constable Jagdev Tekale, head constable Digambar Kapate तर पोलीस अधीक निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या सूचनेवरून कारवाई करण्यात आली. अंढेरा पोलीस ठाण्याच्या डोळ्यादेखत सुरू असलेला जुगार अड्डा स्थानिक गुन्हे शाखेला माहीत होता, पण अंढेरा पोलिसांना का नाही हा प्रश्न आता ग्रामस्थ विचारू लागले आहेत. पोलीस ठाण्याच्या नाकावर हे सगळं सुरू असताना त्यांना कानोकान खबर कशी नव्हती? एकीकडे स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी लपन छपून कारवाई करतात, तर दुसरीकडे अंढेरा पोलीस मात्र गप्प आणि बिनधास्त. गावकऱ्यांमध्ये संताप, पोलीसच आंधळे. या कारवाईनंतर गावकऱ्यात संतापाची लाट उसळली असून अनेकांनी पोलीस यंत्रणेशी हातमिळवणी झाल्याचा संशय व्यक्त केला आहे. सतत सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर कारवाई करण्यासाठी बुलढाणा शहरातून पथक येतं, हेच दर्शवतं की स्थानिक पोलीस निष्क्रिय होते की जाणून बुजून दुर्लक्ष करत होते. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.